ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजाराम साखर कारखान्याच्या वार्षिक सभेत गोंधळ, सत्ताधारी गटावर विरोधकांचा गंभीर आरोपाचा पाऊस. कोल्हापुरात श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची यंदाची 41वी वार्षिक सर्वसाधारण सभा गोंधळ आणि गदारोळात पार पडली. सत्ताधारी गटावर विरोधकांनी गंभीर आरोपाचा पाऊस पाडला. मयत सभासदांच्या वारस नोंदीत भेदभाव होत असून सत्ताधारी आपल्या मर्जीने नावे लावत असल्याचा आरोप राजर्षी शाहू परिवर्तन आघाडीने केला. त्याचबरोबर कारखान्याच्या वाढत्या खर्चामुळे हा कारखाना कर्जाच्या खाईत चालला असल्याचंही विरोधकांचं म्हणणं आहे. सभेमध्ये सर्व विषयांवर चर्चा होऊन विषयपत्रिकेवरील मुद्द्यांना एकमताने मंजुरी देण्यात आली. तर विरोधकांनी केलेल्या सर्व आरोपांना कारखान्याचे चेअरमन आमदार अमल महाडिक यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. विरोधकांनी खोटी माहिती पसरवून राजकारण सुरू केल्याचा सनसनाटी प्रत्यारोप केला आहे. एका रात्रीत सभासद रद्द करून कारखान्याचे खाजगीकरण करणाऱ्यांनी आज आम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही, अशा शब्दात त्यांनी अप्रत्यक्षपणे आमदार सतेज पाटील गटावर निशाणा साधला. सभेला सुरुवात होण्यापूर्वीच विरोधी गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान प्रचंड पोलीस बंदोबस्तात सत्ताधारी आणि विरोधी दोन्हीकडून घोषणायुद्ध रंगत गेलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.